माननीय ज्योती मानसी मॅडम, बालरोग मानसिक बालरोग तज्ञ, त्यांच्याबरोबर असलेले सन्माननीय व्यासपीठ, प्रत्येकाची नावं लक्षात राहत नाही, आता म्हातारा झालोय असं ना, सगळे आदरणीय माणसं आहेत. इथले शिक्षक वर्ग, पालक वर्ग आणि आजचा जो गाभा आहे तो विद्यार्थी वर्ग, मुलं आणि मुली. तर अर्थात हे भाषण जास्त करून शिक्षकांना अनुमोदन होतं, पालकांना अनुमोदन होतं, पण मुलंही जास्त आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांच्यासाठी थोडेसे एक दहा मिनिटं मी थोडंसं बोलणार आहे, बडबडणार आहे असं मला फार वाटतं. बाळांनो, आता परीक्षा जवळ आलेली आहे आणि दोन तीन महिने तुमची वार्षिक परीक्षा होणारच आहे, त्या दृष्टीने तुमचे प्रयत्नही चालू असतील. एक लक्षात ठेवा, मॅडमनी काय सांगितलं की बरेच जण आपले पालक तुम्हाला आम्हाला सगळ्यांना, हे तुला काय कळतं रे, चल बाहेर आलो आताच, हे आपण नेहमी ऐकतो, लहानपणी आम्ही पण ऐकलंय. आणि कुठलीही गोष्ट एखादी गोष्ट असेल घर बसला असेल तर त्यावेळेला आम्हाला आत पाठवायचं आणि हे हळूहळू कुजबूज करायचे. असं वाटतं की काय झालं असेल. एक सांगतो, बाळाला जेवढं कळतंय ना तेवढं मोठ्या माणसांना कळत नाही, शंभर टक्के. बाळ ताबडतोब तुमच्या चेहऱ्यावरचे भाव, तुमची बॉडी लँग्वेज म्हणजे ज्याला देहबोली म्हणतो, याच्यावर ते सगळं ओळखतंय. बाबा खोटं बोलताय, बाबा चुकून दुसरीकडे कुठे जाऊन आले, काहीतरी करून आले.
ज्यांनी जे करायला नको पाहिजे ते करून आले आणि तो चुकवायला लागले. हे बाळ जेवढं लवकर चांगलं ओळखतोय ना ते त्याची बायको सुद्धा ओळखणार नाही. हे मी अगदी निश्चित सांगतो तुम्हाला, कारण त्याची नजर एवढी तीव्र असते, आल्या आल्या बाबा तेवढं नजर टाकते आणि त्याच्यावर ते ओळखते. हे जे आहे ना त्याचं मॅडम ती तर सांगितले, मी एक दहा मिनिटच घेणं जास्त नाही बोलणार, कारण कसं आहे हे भाषण इतकं उद्बोध होत आहे, टेन्शन होतं. हे ती करत आहे त्याचा वरचा थर कॉग्निटिव्ह आकलन शक्ती इतकी जबरदस्त असते, तो ताबडतोब ओळखतो. आईनं काय केलं हे देखील तो ओळखतो, आई चिडली हे पण ओळखतो, आईचं वडिलांचं भांडण तर त्यामुळे बाळाला काही कळत नाही हे अगोदर तुमच्या डोक्यात काढून टाका, बाळाला सगळं कळत आहे. दुसरं, हा ते बोलू शकत नाही, त्याचा शब्द संग्रह कमी आहे. आता मॅडमचा शब्द संग्रह आणि माझा शब्द संग्रह फार तफावत असणार आहे. आणि समजा कादंबरीकार लिहिणार आहे, वि स खांडेकर म्हणा, फाडके साहेब म्हणा, हे जे त्यांचा शब्द संग्रह कुठला, मोमीचा शब्द संग्रह कुठला, आमचा चालू शब्द त्यातल्या त्या भूतगड तालुक्यातला वाड्याला घेतला, होय, पाठीत नळ चढतात हा शब्द मी इथं ऐकला, पोटाची वाटी सरकली हे शब्द मी आमच्या कॉलेजमध्ये कधी शिकवले का? तो शब्द सगळं लिहिणार, हा शब्द सगळं लिहिणार. त्यामुळे हा शब्द सगळं बाहेर होतो कधीच असणार आहे. ते बाळाजवळ शब्द सगळं कमी असतो, माझ्याकडे शब्द सगळं कमी आहे त्याची काय तुम्ही चिंता करू नका. बाळाकडे शब्द सगळं कमी असतो, त्यामुळे त्याला कम्युनिकेशन या मॅडमने सांगितलं की कम्युनिकेशन होत नाही, पण तो आपल्याला शंभर टक्के त्याच्या खालचा थर त्याच्या खालचा थर कमी असेल तर हे दुसरं. आता मुलांनो तुमच्या दृष्टिकोनात काही तुमच्याकडे तीन काम आहेत, ती तिन्ही कामं चोख करा. एक म्हणजे तुम्ही शिकायचं आहे, हे पहिलं काम तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला पाठवलंय. दुसरी तुमची तब्येत चांगली ठेवायची आहे, आणि तिसरं घरच्या लोकांना मदत करायची आहे. पोरीने नाही पोरांनी पण, त्याला जे दोन हात आहेत ना तेच तुम्हाला पण आहेत. तुम्हाला पिठाचं पीठ मळता आलं पाहिजे, काय येऊ नये, वेळ आली तर यायला पाहिजे, वेळ नाही तुम्ही रोज मागून सुद्धा घेऊ शकता. हे असं का होतं? हे मुलीला इकडं मुलग्याला इकडं, हे जे म्हणतात ना की भाऊ जेंडर इक्वॅलिटी म्हणतात मी, स्त्री आणि पुरुष भेद नाही, हे पुस्तकात आहे, भाषणात आहे. सत्य परिस्थितीत काय, भांडी उठवायची कोणी पोरींना, भांडी धुवायची कोणी पोरींना, कपडे लावायचे कोणी पोरींना. का बरं तुमच्यात काय कमी आहे हो? तुम्हाला दोन्ही हात दिलेत ना तेव्हा ना, आणि मेंदू तुमच्या त्यांच्या एवढाच तुमचा चांगला मेंदू आहे असं मी गृहीत धरतो. यांचा कमी नाही, मला खात्री आहे. पोरीनो मला नंतर शाबासकी द्या.
तुमचा मेंदू चांगला आहे, सगळं करा, सगळं करा तुम्ही, आणि घरच्या लोकांची मदत करा. वाहवा कोणाची मिळवणार? वाहवा मोटरसायकलवर बसून ती पिपाणी काढून आवाज जोरात जर गेला तर वाहवा गल्लीतली पोरं करतात. घरा बाहेर जे उभे असतात का नाही ते गल्ली येतात, घरात बसलेले असेल तर शिव्या देतात, वाजवत गेला बाबा. अरे गल्लीत काय शायनिंग मारा, शायनिंग मारायचं असेल ना तर तालुक्यात मारा ना, तुमचं नाव होऊ दे ना. मी राज्यात म्हणत नाही, फडणवीस साहेब व्हा, उद्धव ठाकरे व्हा, असं काय मी म्हणत नाही. हे झालं कोणतं होईल पण पण त्यावेळेला मी शंभर टक्के नसेल. आता बस झालं. तर तुमच्या तुम्ही मोठं व्हा. तर शायनिंग मारायचं असेल तर तुमचे प्रांत निवडा. कुठल्या प्रांतात आपण शायनिंग मारायचं आहे? मोटरसायकलवर जाऊन करायचं आहे का एखाद्या अभ्यासात करायचं आहे, एखाद्या कलागुण विकसनात करायचं आहे, कशात करायचं आहे? उद्दिष्ट ठरवा तुमची, तुमची दिशा ठरवा. मुलीनं पण आता तुम्हाला शिक्षणाच्या सोयी चांगल्या झालेल्या आहेत, शिका. तुम्हाला तेहतीस टक्के कुठं कुठं रिझर्वेशन मिळालंय. आणि एक सांगतो, म्हणजे आर्थिकरित्या तुम्ही ज्यावेळेला स्वावलंबी व्हाल ना त्याच वेळेला तुम्हाला कोणाचा राग आला असेल तर लाथ मारायला परवानगी आहे. तो पण तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य नाही, तो पण तुम्हाला लाथ मारायला परवानगी आहे. तुम्हाला कुठेतरी मांजर होऊन वागावं लागेल, तसं होऊ नका. अरे तुम्हाला माहित आहे की इथे जे वलावर होतात की मुली शिकल्या त्यांचा अर्थार्जन सुरू झालं की सासू सुद्धा गोड बोलायला लागते. सासरा पण शिस्तीत वागतो, नवरा तर वागतोच वागतो. हे आर्थिक स्वावलंबी तुमचं मिळवा तुम्ही. दुसरं, आता जे तुम्ही हुशार वाटता ना, तर मला एक तुमचं एक मनापासून एक निवेदन आहे, तुम्हाला सूचना आहे, विनंती म्हणा की तुमचे सवंगडी जे आहेत ना त्यांना खुश करायचा प्रयत्न करू नका. त्या खुश करण्याच्या प्रयत्नात तुम्ही नको नको त्या गोष्टी करून बसता. उदाहरणार्थ युट्यूब बघणं, गाणी ऐकणं, दंगा करणं, जाणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाची माझ्यासारख्या माणसाची चेष्टा करणं वगैरे वगैरे, हे करून तुम्हाला काय मिळतं रे? काय मिळत नाही. तुमच्या उद्दिष्टाकडे तुम्ही निघालेच नाही. तुमच्या उद्दिष्टाकडे तुम्ही निघा आणि त्याच्यासाठी तुम्हाला कार्य केलं पाहिजे, तुम्हाला अभ्यास केला पाहिजे, चिकाटी पाहिजे. मी एक इंग्रजीत एक छोटासा वाक्य सांगतो, म्हणजे एक छोटा शब्द सांगतो, क्रॉस your comfort zone. तुम्हाला जिथं साधारण एक मी योग्य ठिकाणी आहे असं वाटतं, कम्फर्ट झोनचा शब्द मला बरोबर काय सांगू शकत नाही, तो एक चांगला शब्द आहे हा, तुमची क्षमता.
क्षमता, तुमची जी क्षमता आहे ना, क्षमता ओलांडून पुढे जायची काय ती नेहमी गोष्ट आहे. तुम्ही आज अभ्यास घेताय, फिजिक्सचा अभ्यास घेताय, आर्किमिडीजचा सिद्धांत घेताय, समोर आपण आर्किमिडीज सगळ्या जगाला माहित आहे. तुम्ही न्यूटन व्हायचा प्रयत्न करा, आईन्स्टाईन व्हायचा प्रयत्न करा, आईन्स्टाईन आर्किमिडीज व्हायचा प्रयत्न करा. तुम्ही मोटरसायकलवर किंवा गावात जाऊन शिट्ट्या मारायचा ह्या प्रयत्नात तुम्ही लागू नका. तुम्ही आमचं तुमचं आयुष्य भविष्य जे आहे ना ते बारावी पास होऊन शिक्षण थांबण्याच्या लायकीचं करू नका आणि पुढारीच्या पाठचा फिरून नोकऱ्या मागत फिरू नका. हे माझं कळकळीचं तुम्हाला लोकांना, कारण मी सारखं बघतोय. शिक्षण रुपये झाले दहावी, शिक्षण रुपये झाले बारावी, बारावी नंतर सोडली, आता काय करतो पतसंस्थेमध्ये लावले. याच्या पलीकडे तुमची प्रगती का जात नाही? मी सगळ्यांचं म्हणत नाही, बऱ्याच जणांचं म्हणतोय. त्याच्या पुढे प्रगती का जात नाही आणि का जाऊ नये? जो मेंदू माझ्याकडे आहे थोडासा आहे, आहे तो तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे. जो आईन्स्टाईनकडे होता तो चांगला असेल, जरासा चांगला असेल, फार चांगला नाही. त्यांनी त्याची क्षमता थोडीशी ओलांडली आणि तो पुढे गेला, मी मागे राहिलो. नाही मी पण आईन्स्टाईन झालो असतो तेव्हा जन्माला आलो असतो तर. तर आणि यशाची व्याख्या तुमच्या मित्रांनी करायची नाही. अरे गणप्या काय गाडी मारलीस, ही यशाची व्याख्या त्या शिल्प्याने करायची नाही. गणप्याची यशाची व्याख्या शिल्प्याने करायची नाही. गणप्याची यशाची व्याख्या गणप्याने केली पाहिजे. मी कालच्यापेक्षा आज चांगला आहे. कशा बाबतीत? अभ्यासाच्या बाबतीत, माझ्या तब्येतीबद्दल. आज रोज वीस जोर मारतो, वीस डिप्स मारतो, आज मी पंचवीस डिप्स मारले. आज पंधरा मिनिटं पोहायला गेलो होतो, आज वीस मिनिटं पोहलो. ही यशाची व्याख्या तुम्ही स्वतःची करायला शिका. इथं काही कॉम्प्रोमाइज करू नका. यशाची व्याख्या स्वतःची करा. कालच्यापेक्षा आज चांगलं असलं पाहिजे. अशा काही गोष्टी एक मनापासून विद्यार्थी म्हणून सांगतो. मला जर हे असंच भाषण असंच कुणाकडे तरी त्यावेळेला ऐकायला मिळालं असतं तर एखाद्या वेळेला अजूनही पुढे गेलो असतो. पण त्यावेळेला मी मॅडम सांगतात तसं मार खाल्ला नाही. तुला काय कळते, तुला काय येत नाही. साधं ते भाऊबीजेचा धडा होता. अरे बाप रे बाप, भाऊ खाली बसतो का बहीण खाली उभी राहते, याच्यावर इतका मार खाल्लाय मी. मला बसवलं असता आणि बहिणीला उभा केला असता तर लक्षात काय राहिलं. पण तसं झालं नाही. ते बा गुरुजीचा भार बसला असतो. एक दोन चार प्रत्येक वेळा भूल उलट होतं ते ते असं होत राहतं ना. कारण मी त्या खालच्या लेवलला गेलो होतो, मेंदूच्या खालच्या लेवलला भीतीमध्ये गेलो होतो. त्यामुळं तिकडं शिक्षक घेतलेले, इकडं मी पळायच्या खातात, या भाषेत ते सगळं चालू होतं. आणि दुसरं, जसे आहात तसे स्वतःवर प्रेम करा. जसे आहात तसे. तुमच्याजवळ व्यंग असेल, मी माझ्या स्वतःवर इतकं प्रेम करतो बास, बोलता नाही. आणि मी माझ्यावर प्रेम केलं तर तुमच्यावर प्रेम करणार आहे. माझ्यावर प्रेम करत असेल तर तुम्हाला शिवाय देणार नाही.
तर माझ्यावर स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. माझ्यावर मी स्वतः प्रेम केलं तर मी तुमच्यावर प्रेम करणार आहे. ह्या सोसायटीमध्ये, ह्या समाजामध्ये काही लोक आहेत त्यांच्यावर प्रेम करणार आहे, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे वगैरे वगैरे. ह्या गोष्टी मी विद्यार्थी इथे विद्यार्थी जमले त्यांना बोलावं असं वाटलं म्हणून मी आज बोललो. मॅडम सिटी माणसे मॅडम, तुम्ही फार अभ्यासू माणसं आहात, तुम्ही फारच अभ्यासू माणसं आहात. तुमच्या मानाने आम्ही कप फरक आहोत खरं म्हटलं तर. पण तरी देखील इतर लोकांशी जर मी प्रत्येकाला ओळखत नसलो तरी कुठंतरी मूक संवाद आमचा असा गेली पन्नास वर्ष इथं काम करतोय, त्यामुळे मूक संवाद कुठेतरी साधला गेलेला असतो. शिक्षक लोक सगळे ओळखीचे आहेत आणि बोलताना मी काय भीडभाड ठेवत नाही, मोकळ्या मनानं बोलतो. काय काय वाईट बोललेलं नाही, काय चांगलंच बोललो. काय वाईट बोलायचं असेल तर पेशंट रात्री माझ्या दवाखान्यात आले की मी भरपूर वाईट बोलतो, त्याला काय हायगाय करत नाही, कारण ती जागा माझी असते रे. इथं मुलं कोणाला शिवाय देतात? ही मुलं आपल्या आईला देते, बहिणीला देते, लहान भावाला देते. त्यांचा घास आहे का बघूया, मम्मीला शिवाय देतात, मामलेदाराला शिवाय देतात का, बीडीओला शिवाय देतात का, किंवा पी एस आयला शिवाय देतात का? नाही, त्यांची लायकी यांनी एवढी करून ठेवलेली आहे. त्या मुलांची लायकी की आई वडिलांना, भाऊ बहिणीला आणि जाणार येणार माणसाला हळू ज्यांच्यावर चिडतात ना, यांची लायकी एवढी आहे. त्यांच्यावर घास असेल ना तर त्यांनी उभा राहावं आणि मामलेदार साहेब तुम्ही हे चुकीचे केले, हे चुकीचं का केलं, हाय का घास बघूया तुमच्याकडे? नाही रे तुमच्याकडे घास. तीच तर पंचायत आहे. तुमचा जो वयात येताना जो गोंधळ होतो ना, तो तुमचा राग तुमच्या घरच्या लोकांच्यावर येतो. शेवटचे एक बोलतो की तुम्ही सगळेजण म्हणत असाल की भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, मला स्वातंत्र्य कुठं आहे? मला आई सोडत नाही, मला बाबा सोडत नाही, मला मोटरसायकल घेऊन देत नाही, काय मला स्वातंत्र्य नाही? हे मला एका पोराने विचारलं. हे आई बाबा आहेत ना, लई होपलेस आहे. होपलेस हा शब्द मी वापरला, त्याने दुसरा शब्द वापरला. तर ते मला काही करून देत नाही. म्हणून तुला काय करायचं आहे? नाही, मला सगळं जगात फिरायचं आहे. म्हणजे चला आजपासून बाहेर हो, पैसे तू मिळवायचे, तू मिळवायचा. मग कशाने जाणार? एस टीनं तिकीट काढणार, काढणार की काय होणार? स्वातंत्र्य ना, कुठेही जायला परवानगी ना. एस टी बसायचं, एस टीचं तिकीट काढलं म्हणजे हा कायदा आहे की नाही? दहा वाजून तू गाडी चालवणार नाही, मोटरसायकलवर गेला असेल गाडी चालवणार, ड्रायव्हर म्हणून चालवणारच की नाही? पोलीस सिग्नल नसेल गाडी थांबवणार नाही, म्हणजे नियम आलेच की नाही? अरे स्वातंत्र्याची किंमत ही काही नियम सांभाळूनच लावावी लागते, नुसतं स्वातंत्र्य कोणाला मिळत नाही. तर बाबांनो आणि आमचे गुरुजी आमचे सन्माननीय सगळे व्यासपीठ, मला दोन मिनिटं बोलू गेलं, दोन मिनिटं कुठं दहा बारा मिनिटं होते, तर त्याबद्दल मी आभारी आहे आणि मी माझी तुमची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
सरांचं एक पुस्तक आहे, मन स्वस्थ तन स्वस्थ. मित्रांनो, अनेक पुस्तकं अनेक लेखकांनी लिहिली, आपल्या गोतावळ्याला ती समर्पित झाली. मला एक आनंद वाटला की त्यांनी हे पुस्तक समर्पित करताना असं म्हटलंय, माझे असंख्य रुग्ण की ज्यांची मन रडत होती परंतु डोळ्यांना रडण्यास परवानगी नव्हती, आणि मग त्यांची इंद्रिय रडू लागली आणि याची जाणीव मला रुग्णांनी करून दिली. त्यांच्या जीवनाचा जगण्याचा झगडा चालूच राहिला, त्यांना हे पुस्तक समर्पित झाले. आणखी सरांनी एक अत्यंत महत्वाचं वाक्य या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, कोणतंही काम मन लावून करता हे चूक आहे, काम मेंदू वापरून करा, निर्णय लगेच घेतले जातात, निर्णय बरोबर आणि योग्य असतात. मन हे घरच्या लोकांसाठी असतं आणि मेंदू तुमच्यासाठी. धन्यवाद सर, आपण या ठिकाणी अध्यक्षपद भूषवला. मी यानंतर विनंती करतो आहे सन्माननीय मिलिंद पांगेरीकर सर यांना.
विज्ञान प्रदर्शनात आज समारोपाच्या दिवशी शिक्षणतज्ञ आणि बालमानसशास्त्रज्ञ डॉक्टर सुरती पानसे मॅडमचे व्याख्यान झालं. या व्याख्यानामुळं मॅडम आज इथं तीन पिढ्यांचे शिक्षक आहेत. नव्यानं लागलेले दोन पाच वर्षातले, पंधरा वीस वर्ष सर्व्हिस केलेले मधला वर्ग आणि आता एक दोन पाच वर्ष शिल्लक असलेले रिटायरमेंट, अशा तीन पिढ्यांच्या शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या बद्दलचा दृष्टिकोन बदलायला निश्चितपणाने या व्याख्यानाचा उपयोग होणार आहे. आणि त्यामुळे ही दृष्टी नव्यानं तुम्ही दिली इतक्या लांब नाही येऊन इथं. खरं म्हणजे मेंगाणे साहेबांनी मेंदूशी मैत्री नावाचं एक बुकलेट तयार केलं आणि ते आपल्या शाळेमध्ये दिलं आणि शाळेच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतंय. पण प्रत्यक्षात आपलं ऐकण्याचं भाग्य मिळालं आणि खरं म्हणजे तास दीड तास बोलला तरी कळलं नाही की किती वेळ झाला. इतक्या चांगल्या पद्धतीनं आमची दृष्टी बदलण्यासाठी अनेक उदाहरणातून आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल शिक्षण विभाग आणि आमच्या सर्वांच्या वतीनं आपलं मनापासून आभार मानतो. यानंतर खरं म्हणजे आपल्या सर्वांच्याच परिचयाचे आणि आमच्या सर्व तालुकावासियांचे ज्यांच्याकडे आदरानं आम्ही बघतो ते डॉक्टर मोमीन साहेब. खरं तर साहेबांचं एकदा स्वतंत्र व्याख्यान ठेवायला पाहिजे अशी परिस्थिती आज ऐकल्यानंतर वाटते. तर त्या व्याख्यानानं मुलं पण सगळे या पिढीतले सगळेच, म्हणजे खरं म्हणजे साहेबांना पेशंट म्हणून ज्यांचा ज्यांचा संपर्क आला त्यांना झटका शंभर टक्के बसलेला आहे, त्यामुळे वाद नाही. पण इथं इथं मात्र अतिशय चांगल्या पद्धतीनं दररोजच्या जीवनातील उदाहरणं देत त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. ते खरं म्हणजे श्रोते म्हणून आले होते आणि पुढे बसले होते, पण मेंगाणे साहेब, चौले साहेब तुम्ही ठरवलं आणि त्यांना अध्यक्षपदावर इथं आणलं. योग्य कार्यक्रमाला योग्य वक्त्याबरोबर अध्यक्षपद सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपण भूषवलं. तुमचंही मनापासून आभार. उपस्थित गट विकास अधिकारी मॅडम, गट शिक्षणाधिकारी चौले साहेब, कांबळे साहेब आणि उपस्थित आपण सर्व तालुक्यातील शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व काही विद्यार्थी इथे उपस्थित आहेत, या सर्वांचं मनापासून आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.